हाय, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळेजण ठीकच असतील. तर आम्ही इथे चाललेलो लोणीला, जे माझं माहेर आहे, आणि तिथे आम्ही गेलो होतो. माझी आजी, काकू आणि चुलता तिथे आहेत. तर सगळेजण आम्ही गेलो होतो. तिथे बघू शकतात, आम्ही गाडीमध्ये चाललेलो आणि पिल्लू त्याच्या आजीपाशी होतं, कारण की मी घ्यायला इतकी अजून कम्फर्टेबल नव्हते गाडीमध्ये, त्यामुळे तिकडे होतं ते. आत्ता मला घेता येतं बाळाला. तर इथे आम्ही चाललेलो. आता पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. आता पहिले ब्लॉग्स टाकल्यानंतरच मी पूर्ण दुसरे ब्लॉग टाकणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी फॉलो करून ब्लॉग बघत जा. यूट्यूबला इतके व्ह्यूज येत नाही, ते माझी चुकी आहे, कारण की मी डेली व्हिडिओज अपलोड करत नाही. हे बघा माझं छोटंसं पिल्लू आणि किती क्यूट दिसतंय. झोपलं होतं ते गाडीमध्ये, झोपतो खूप. तर ते रस्ता सांगत होते गाडीवाल्याला आमचे पप्पा, म्हणजे माझे सासरे. तर मी त्यांना म्हटलं इकडे बघा पप्पा, तर ते पाहत होते आणि बोलत होते झालं का, काढलं का. आणि खूप म्हणजे खूप एन्जॉय केला आहे तिकडे तर जाऊन. आणि इथे माझ्या नंदेचं घर आहे हे वालं, आणि तिकडे गाडी अजून पुढे जाऊन थांबली. तर आता हे सगळे माझ्या नंदेला बोलवायला गेलेले आणि नंतर हे पेट्रोल पंपवरती पेट्रोल भरण्यासाठी गाडी थांबली. तिथून थोडंसंच लांब होतं आमचं गाव आणि मी खूप एक्सायटेड होते गावाला जाण्यासाठी. पप्पा वगैरे आहेत तिकडे, तर असं सगळे म्हणजे होते. हे बघू शकतात पिल्लू कसं बघतंय, भुरभुर त्याचे केस उडत आहेत, 2-3 केस होते त्यावेळेस, जास्त केस वगैरे नव्हते त्याला. तर चला आता चाललो आहे आम्ही गावाला, तर कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि इथे ना आम्ही फोटो वगैरे काढले होते, पण मी ह्याच्यामध्ये टाकले नाही, मी पुढे ॲड करते फोटो वगैरे, ते त्यांच्या मोबाईलमध्ये आहे. तर मी एक दिवशी पूर्ण फोटोचा व्हिडिओ बनवून शेअर करीन यूट्यूबवरती. तर मी कशी दिसत होते, आम्ही सगळे कसे दिसत होतो ते पण नक्की सांगा. तर आता जवळजवळ येणारच होतो आणि आम्ही पोचलो नंतर घरी. हे वडापाव घेण्यासाठी थांबलेले तिकडेच आणि मग आलो आम्ही. आणि इथे सगळेजण बनवत होते स्वयंपाक, तर पोळ्यांचा स्वयंपाक चाललेला. ही आहे माझी आजी, हिचा पण यूट्यूब चॅनल आहे आणि ती पण यूट्यूबरच आहे आणि खूप मस्त तिचा चॅनल ग्रो होत आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी अजून सपोर्ट करा तिच्या चॅनललासुद्धा. आणि ते बघा आरसा वगैरे आहे. ते बाळाला माझ्या आजीने आणि आजोबाने झोका बांधला आणि तिथे ते झोपलं, छान असं झोपलं तिथे. तर हे आहे श्रेयू, माझा भाऊ, माझा चुलता. तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तर माहीतच असेल, करमाळ्याच्या व्हिडिओमध्ये. आणि तिकडे पलीकडे घराचं बांधकाम चालू आहे, त्यामुळे तेही आहे तसं काढलेलं आहे. इथे पपया वगैरे आम्हाला देण्यासाठी आजोबांनी आणि आजीने आणून ठेवलेल्या.
सगळेजण बसले होते. माझी आजी साईडला बसली आहे इकडे. तिने खूप खूप धावपळ केली. चुलतीने पण स्वयंपाक वगैरे बनवायला खूप मदत केली. ते वेगळं होतं, काहीतरी जेवण बनवायचं होतं आम्हाला, त्याच्यासाठी हे लागणार होतं. हे आहेत माझे आजोबा. तर यांना मी म्हटले, तर हे उभा राहिलेत बघा इकडे आता. आणि खूप आमच्या घरातल्यांचा सगळ्यांचा स्वभाव एकदम असा फ्रेंडली आहे. माझ्या माहेरच्यांचा पण आणि सासरच्यांचा पण खूप म्हणजे खूप सगळेच फ्रेंडली आहेत. तर इथेच माझा चुलता बोलला पप्पांना घेऊन ये, तर मी पप्पांना आणण्यासाठी गेले तिकडे. तर इथे पप्पा बसले होते गाडीमध्ये, ते खाली आले नव्हते कारण की ते ड्रायव्हरसोबत गप्पा मारत होते.
पप्पाला घेते की.